जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आता वाजले बघा संध्याकाळचे, म्हणजे रात्रीचे 10:30. तर रात्री 10:30ला व्हिडिओ चालू करतोय. तर जेवण वगैरे झाले सगळ्यांचं. तर आता जातोय मी थोडं बाहेर. बाहेर म्हणजे काय, तर मित्राने दवाखाना ओपन केला आहे. तर तो म्हणलं, मित्र म्हणला की ये थोडं जाऊन यायचं मग भेटायला. तर चला म्हणलं जाऊन भेटून येऊ मित्राला थोडंसं. तर सगळ्यांनी जेवण वगैरे झाले का सांगा मित्रांनो. आलोच ना जाऊन. तर चला पण दाखवतो तिकडे जायचं का. असं आहे बघा आता मस्तपैकी रात्रीचं कसं दिसतोय. गल्ली सामसूमच वाटते तर. वा खाना वा. तर अंधार आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला डायरेक्ट तिकडे दाखवतो होता रोडवरती जाऊनच, पायी पायीच आहे. तर मित्रांनो बघा इथं आलो आहे मित्रा दवाखान्यापाशी. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण दवाखाना इथे बघा. तर हे बघा धर्मराज क्लिनिक. तर अशा प्रकारे हे केलं आहे. आणि इकडे बघा लाईफलाईन मेडिकल. तर दोन्ही जवळजवळच आहे. तर बघा चला मग डॉक्टर साहेबाला भेटू पहिला. जय महाराष्ट्र डॉक्टर साहेब.
जय महाराष्ट्र.
कशी तब्येत, बरी आहे का तब्येत वगैरे?
हो, बरी आहे. तुमचे?
एकदम मजेत बघा. अभिनंदन पहिला हॉस्पिटल ओपन केल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो बघा असं एकदम पॉशमध्ये दवाखाना तयार आहे. तर हे बघा हा व्हेंटिलेटर मशीन आहे का?
मॉनिटर.
मॉनिटर, बरं.
Standing BP apparatus.
तर हे बघा BP check करायचं. तर मला एवढं माहिती नाही आहे, तर मी माझ्या गावच्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. तर इकडे काउंटर असं केलं डॉक्टर साहेब आमचे.
नमस्कार.
हे बघा डॉक्टर लक्ष्मण बोडके. तर भाऊंनी खूप मेहनत घेतली आहे. तर इतके बघा डिग्री सगळे भेटले आता. फायनली कष्टाला फळ मिळतो ना, तर तो गोष्ट असा बघा. तर कष्टाला फळ भेटलं आणि तो सार्थकी लागला. तर इकडे बघा आता पेशंटला ॲडमिट करण्यासाठी पण केली तिथे.
Minor operation theatre, minor OT.
Minor OT बघा मित्रांनो, छोटे मोठे काही ऑपरेशन वगैरे असेल तिकडे सगळे आहेत, सलाईनच्या बाटल्या वगैरे. तर डॉक्टर साहेबांनी खूप तयारी केली आहे भरपूर.
हा जनरल वॉर्ड.
आणि इकडे बघा हे जनरल वॉर्ड. तर अरे वा, 4 बेड आरामात येत होती.
इमर्जन्सी बेड आहे.
सांगा तुम्ही डॉक्टर साहेब, काय माहिती तुमची थोडीशी.
हा आपल्या टिळकनगर आणि गजानन वॉर्डमध्ये, हद्दवाढमध्ये, सोलापुरात इथं एक इमर्जन्सी हॉस्पिटल नव्हतं आणि काही लोकांची एक समस्या होतं आणि त्यांना अडचण होतं की कोणत्याही छोट्या मोठ्या आसरा किंवा मध्य सोलापूर सिटीमध्ये जावं लागत होतं. हद्दवाढमध्ये मजवडी भागात एक 24 तास तातडीची सेवा मी देण्याचं एक सेवा आपल्या गरिबांसाठी मी ठेवलेलं आहे. आणि आपल्या याच्यामध्ये आणि भरपूर कंप्लेंट होते की आसऱ्यामध्ये वगैरे बिल जास्त करतात, ॲडमिट करतात, भीती दाखवतात. ते आपण आता कमी पैशामध्ये आपल्याला इथं एक VIP सेवा आणि एक कमी बजेटमध्ये तातडीची सुविधा आणि कोणत्याही आजारावर मी ट्रीटमेंट देऊ शकतो, कमी पैशामध्ये उपचार करू शकतो आणि अर्ध्या रात्री सुद्धा उपचार करू शकतो. आणि माझं एक मेन पॉईंट आहे, महिन्याच्या प्रत्येक पहिल्या रविवारी BP sugar free राहील. ओके, धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, असे बेड वगैरे आहेत एकदम आणि हे वाफेची मशीन आहे. तर मला कसं थोडेफार मलाही माहिती आहे.
ECG.
आणि इकडे बघा ECG, हे ऑक्सिजन पण आहे समोर.
ECG.
हे ECG machine. तर मित्रांनो, इमर्जन्सीसाठी काही असेल तर डॉक्टर साहेबांनी फुल तयारी आहे, तर काही अडचण नाही. तर एकदम बघा दवाखाना एकदम पॉश आहे एकदम. तर मित्रांनो, एक दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे तो कसं आहे की खाली दवाखाना आहे आणि वरती घर डॉक्टर साहेबांचं इथंच आहे.
24 तास सेवा.
त्यामुळे 24 तास सेवा असू शकतो, काही अडचण नाही आहे पेशंट लोकांना. तर अशा प्रकारे बघितलं मित्रांनो तुम्ही सगळेजण, तर मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.